बदलापुरात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मनमानी कारभारामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. शिरगाव परिसरातल्या राऊत चौकात पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी पोकलेनच्या साह्यानं कॉन्क्रीट रोड खोदण्यात येतोय. मात्र सुरक्षेचे सर्व नियम धाब्यावर बसवून मनमानी पद्धतीनं काम सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. बदलापूरच्या शिरगावातील राऊत चौक परिसर हा नेहमीच गजबजलेला असतो. या ठिकाणी शाळा असल्यामुळे मोठ्या संख्येनं विद्यार्थी ये जा करत असतात. असं असताना मजीप्रामार्फत पाईपलाईन टाकण्यासाठी भरदिवसा कॉन्क्रीट रोड फोडण्याचं काम सुरू आहे. पोकलेनच्या साहाय्यानं हा रोड फोडण्यात येतोय. सुरक्षेसाठी कोणतेही उपाय करण्यात आले नसल्यामुळे कॉन्क्रीट रोडची कपची लागून रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना तसेच लहान मुलांना इजा होऊ शकते. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. महत्त्वाचं म्हणजे या भागात काही महिन्यांपूर्वीच कॉन्क्रीट रोड बनवण्यात आला होता. पाईपलाईनच्या कामासाठी हा रोड फोडण्यात येत असल्यामुळे नागरिकांच्या पैशांचा अपव्यय झालाय. या नुकसानीला जबाबदार कोण, असा सवालही नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.